श्रावण महिन्यात मांसाहार आणि मद्यपान वर्ज्य असल्यानं त्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच अमावस्येला मद्य आणि मांसाहारावर ताव मारला जातो. खरं तर अशी कोणतीही प्रथा नाही. या दिवशी दीपपूजा करून पूर्वजांचं स्मरण केलं जातं. आज ठिकठिकाणच्या मंदिरात तसंच घराघरात मोठ्या भक्तिभावानं दीपपूजन करून सुखशांतीची मनोकामना करण्यात आली. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवी समोरही आकर्षक दीपपूजा बांधण्यात आली होती.
हिंदू धर्मात प्रत्येक अमावस्येची वेगवेगळी वैशिष्ट्ये आहेत. आषाढी अमावस्येला दीपपूजनाचं महत्त्व आहे. दीपपूजा म्हणजे श्रावणाच्या स्वागताची तयारी असते. या अमावस्येला दीपपूजन भाग्यकारक मानलं गेलंय. या दिवशी घरातील दिवे, समया, निरांजन स्वच्छ करून रांगोळी काढून त्यांची पूजा केली जाते. कणकेचे दिवे करून त्यांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार पूर्वज अमावस्ये दिवशी पृथ्वीवर येतात, जेणेकरून त्यांच्या वंशजांना समाधान मिळावं. अशा परिस्थितीत जेव्हा ते परततात तेव्हा त्यांच्या मार्गावर अंधार होऊ नये म्हणून दिवे लावले जातात. या अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी दिवे दान केल्यानं ते प्रसन्न होतात अशी आख्यायिका आहे. आज दीप अमावस्या घराघरात उत्साहानं साजरी करण्यात आली. घरातील सर्व समया, निरांजन, दिवे स्वच्छ धुवून त्यांची आकर्षक मांडणी करून त्यांची विधिवत पूजा करण्यात आली. गोडधोडाचा नैवेद्य दाखवून दिवे प्रज्वलित करण्यात आले. त्याचबरोबर मंदिरामध्येही दीप अमावस्येची विशेष तयारी करण्यात आली होती. देवदेवतांची वेगवेगळ्या रूपात पूजा बांधून दिव्यांची आरास करण्यात आली होती. यानिमित्त ठिकठिकाणच्या मंदिरात दर्शनासाठी गर्दी झाली होती. आषाढ महिन्याच्या अखेरीला येणाऱ्या अमावस्येला दीप अमावस्या म्हटलं जातं. या अमावस्येला दीपपूजनाला अधिक महत्त्व असल्यानं तसंच ही पूजा भाग्यकारक, सुखसमृद्धीकारक मानली जात असल्यानं तिला अधिक महत्त्व आहे. दीप अमावस्येचं औचित्य साधून आज श्री अंबाबाई मंदिरात देवीसमोर आकर्षक दीपपूजा साकारण्यात आली होती. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीच्या वतीनं श्रीपूजक सुदाम सांगळे, प्रमोद उपाध्ये, पंकज दादरणे, ओंकार भोरे यांनी वेदोक्त मंत्रोच्चारात ही दीपपूजा बांधली. यानंतर भाविकांनी दिवसभर दीपपूजा दर्शनाचा लाभ घेतला.